नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET चा फॉर्म जर तुम्ही भरला असेल तर त्या संदर्भात बऱ्याच जणांचे मेसेज आहे, कॉल आहे आणि कमेंट पण आहे. तुम्हाला म्हटलं मी की ज्या गोष्टींवर जास्तीत जास्त कमेंट येतील त्यावरती नक्कीच व्हिडिओ मी घेऊन येईल. तर या कमेंट आमच्या टीमला जास्त आढळल्या की सर मी फॉर्म भरलेला आहे, असं मी तुम्हाला म्हटलं होतं 20 तारखेपर्यंत फॉर्म भरू नका. आपले काही विद्यार्थी त्यांना पण मी सांगतो, बॅचचे पण विद्यार्थ्यांना मी सांगितलंय 20 तारखेनंतर फॉर्म भरा. त्याच्यावर सेपरेट माझा व्हिडिओ होईल 20 नंतर, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. पण ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना वाटतंय आता सर माझ्याकडून काहीतरी चूक झालेली आहे, <clears throat> मला फॉर्म बदलायचा आहे, मला कॅन्सल करायचा आहे, मला नव्याने फॉर्म भरायचा आहे, मला एडिट करायचा आहे, बदल करायचा आहे, तर करता येईल का? CTET हा चान्स होता, पण इथे TET संदर्भात तसं काही नोटिफिकेशन मध्ये सांगितलेलं नाहीये. सो नसणारच. तुम्ही जर नीट जाहिरात पाहिली तर जाहिरातीमध्ये असं काही मेन्शन केलेलं नाहीये की तुम्हाला एक विंडो ओपन होईल आणि त्या विंडोमध्ये तुम्ही बदल करू शकता, असं काही दिलंय का? नाही दिलेलं आहे. सो आता तुमचा प्रश्न हा आहे की कॅन्सल करता येईल, बदल करता येईल की नव्याने फॉर्म भरता येईल का? सो याबाबत हे प्रश्न तुमच्या समोर ठेवलाय. चूक झाली आहे, फॉर्म Cancel करायचा आहे, फॉर्ममध्ये बदल करायचा आहे, पुन्हा नव्याने भरता येईल का? या संदर्भात त्यांनी काय म्हटलंय डिटेल्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो, एकदा बघा आणि तसा डिसिजन तुम्ही स्वतः घेऊ शकता. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy ची 5.0 ची बॅच जवळपास फुल झालेली आहे. शेवटची डेट आहे आजची. आजच्या डेटला तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तर 50% ऑफ तुम्हाला आज मिळेल, अन्यथा ह्या बॅचची फी आता वाढून जाणार आहे. सो ही बॅच ऑलमोस्ट फुल झालेली आहे. 1355 प्लस GST मध्ये तुम्हाला ह्या सेपरेट सेपरेट बॅचेस आहे. पेपर 2च्या सेपरेट 2 बॅचेस आहे, गणित विज्ञानसह आणि सामाजिक शास्त्रासह पेपर 1 ची सेपरेट बॅच आहे आणि कंबो बॅच आहे ज्यामध्ये पेपर 1 पेपर 2 एकत्र आहे. <clears throat> ही बॅच पण तुम्ही घेऊ शकता. ह्या बॅचची फी फक्त 1482 प्लस GST आहे. 16 सप्टेंबर पासून डेमो चालू झालेली आहे, 3 दिवस डेमो होते आणि आता उद्यापासून लाईव्ह ही बॅच ऍप वरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो ऍपचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी घाबरून जाऊ नका. बऱ्याच जणांच्या कमेंट मी बघितल्या, सर आमचा ऍपवरती अजून लाईव्ह आलं नाही, आलं नाही. उद्यापासून ऍपवर तुमचं लेक्चर लाईव्ह चालेल आणि तुमची बॅचचं एक ग्रुप बनलेला आहे, त्या ग्रुपला तुम्ही सगळे ज्यांनी ऍडमिशन घेतले लगेच जॉईन होऊन जा, तुम्हाला तिथे सगळं शेड्यूल पण मिळत आहे. सो काळजी करू नका, उद्यापासून ऍपवरती लाईव्ह असणारे डेमो लेक्चर युट्यूबला चालू आहे. बघा <clears throat> TETचं नोटिफिकेशन तुम्ही जर बघितलं तर त्यांनी सांगितलेलं काय, फॉर्म भरण्याची डेट 9 सप्टेंबर पासून 30 सप्टेंबर पर्यंत आहे. खाली तुम्हाला विंडो ओपन वगैरे असं काही ऑप्शन दिलाय का? प्रिंट तुम्हाला ऑनलाईन जी फॉर्म भरलाय त्याची प्रिंट काढण्यासाठी त्यांनी डेट दिली आहे 28 ऑक्टोबर पासून ते 10 नोव्हेंबर पर्यंत डेट दिलेली आहे. पेपर 1 पेपर 2 च्या ह्या डेट आहे, त्या डेटला एकाच डेटला दोन्ही पेपर होणार आहे त्यांनी सांगितलंय. मात्र फॉर्म एडिट करणं किंवा बदल करता येणार नाही का? त्यांनी सांगितलंय बदल करता येणार नाही म्हणजे काय, त्यांनी काय सांगितलंय, अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईन रित्या स्वीकारले जातील. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. म्हणजे तुम्ही फक्त फॉर्म भरायचा, म्हणजे परीक्षा शुल्क भरल्यानंतर तो फॉर्म भरला जाणार तुमचा पहिला. दुसरा मुद्दा काय, ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला काहीही अपलोड करायचे नाही, डॉक्युमेंट, फक्त माहिती भरायची आहे. आवेदनपत्र, कागदपत्रे, प्रमाणपत्रे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करण्याची आवश्यकता नाही. ऑफलाईन तुम्हाला काही फॉर्म भरायची गरज नाही, द्यायची नाहीये, ऑनलाईनच फॉर्म स्वीकारला जाणार आहे. दुसरा हा महत्वाचा मुद्दा मी काल पण तुम्हाला सांगितलं की फॉर्म भरताना जर तुमच्या काही चुका झाल्या किंवा फॉर्ममध्ये जी माहिती तुम्ही टाकता त्या माहितीच्या आधारे तुम्ही एक्झाम देऊ शकाल. आता एक्झाम द्यायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जेव्हा तुम्ही पात्रता सर्टिफिकेट घ्यायला जाल त्यावेळेस तुम्ही जी माहिती आता भरताय त्या माहितीच्या अगेन्स्ट जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला वैध डॉक्युमेंट तुम्हाला दाखवावे लागतील, तर आणि तरच तुम्हाला ते पात्रता सर्टिफिकेट मिळेल, अन्यथा मिळणार नाही. हे पण मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, याच्यावर डिटेल्स मी बोलत नाही. आता <clears throat> फॉर्म Cancel करता येणार नाही, नवीन फॉर्म भरावा लागेल. त्यांनी हा मुद्दा सांगितला बघा, 8 नंबरचा मुद्दा आहे, एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल, आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. याच्यामध्येच अर्थ असा आहे की तुम्ही एकापेक्षा जास्त जर फॉर्म भरले, आता फॉर्म जर दुसरा परत तुम्हाला भरायचा असेल, पहिल्याची तुम्ही फी भरलेली असेल, ओके, फी भरलेली आहे, PDF आहे, पण तुम्हाला परत नव्याने भरायचं आहे, काहीतरी तुमची चूक झाली, काहीतरी तुम्हाला करायचं आहे, तुमचा डिसिजन हा स्वतःचा की मला फॉर्म परत भरायचा आहे, अशा वेळेस तुम्हाला फॉर्म परत भरावा लागेल. मागचा फॉर्म ऑटोमॅटिक Cancel होऊन जातो. Cancel म्हणजे तो पकडत नाही, तुम्ही नवीन जो फॉर्म भराल तोच फायनल तुमचा फॉर्म पकडला जाणार आहे. सो आता नव्याने जर तुम्हाला वाटतं की माझी मोठी चूक झाली, सो पहिले चूक लक्षात घ्या, काही अडचण असेल तर मला विचारा किंवा आमच्या टीमला विचारा. जर ती मेजर चूक असेल तरच नवीन फॉर्म भरा. छोट्या छोट्या चुका असेल तर नवीन फॉर्म भरण्याची गरज नाही. छोट्या छोट्या म्हणजे एकदमच छोट्या, फॉर एक्झाम्पल फॉर्म भरताना मी माझा डेट चुकली, एक्झामची डेट 10 होती मी 12 टाकली आहे, किंवा माझं इयर चुकलंय, 81 होतं मी 82 केलं, 85 होतं 86 केलं, किंवा मग माझ्याकडनं सर्टिफिकेट नंबरच चुकलेला आहे, किंवा माझे मार्क थोडेफार चुकलेले आहे. सो हा मेजर इश्यू नाहीये, लक्षात घ्या. पण तुम्हाला जर वाटलं, तुमच्या माइंडला वाटलं की मला मेजर वाटतोय, मला भरायचं आहे, काही हरकत, तुमची फी जाणार आहे, परत डबल फी लागणार आहे तुम्हाला. जे फी मोठी मोठी फी आहे, 600-1200 रुपये फी आहे, एवढी फी तुम्हाला भरावी लागणार आहे. सो ज्यांना वाटतंय की मला कॅन्सलच करायचं आहे, मला नवीनच फॉर्म भरायचा आहे, त्यांनी नवीन फॉर्म भरा. तो मोबाईल आयडी, तो आधार कार्ड वापरून तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. कदाचित कधी कधी मेल आयडी आणि मोबाईल नंबर याला ऑप्शन तुम्हाला घ्यावा लागेल, तो घेऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरा मोबाईल नंबर टाकला तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाहीये, आधार तोच असेल तुमचा. सो फॉर्म परत भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त मागचा फॉर्म Cancel होऊन जाईल, मागची फी सुद्धा Cancel होऊन जाईल, तुम्हाला फी सुद्धा नव्याने परत भरावे लागणार. सो फॉर्म Cancel करता येत नाही, फॉर्म एडिट करता येत नाही, मात्र फॉर्म नव्याने भरता येईल, पण तुम्हाला परत फी आणि फॉर्म परत भरावा लागेल, मागचा फॉर्म ऑटोमॅटिक Cancel होईल. एकापेक्षा, दोनापेक्षा, तीनापेक्षा जेवढे जास्त तुम्ही फॉर्म भराल, शेवटचा जो फॉर्म असेल तोच कन्सिडर केला जाईल, पाठीमागचे फॉर्म Cancel करण्यात येतील, असं त्यांनी त्यांच्या नोटीसमध्ये सांगितलेलं आहे. परत एकदा जाताना सांगू इच्छितो की ignite academy तुम्हाला हे पुस्तक आता अवेलेबल झाली आहे, सगळी पुस्तकं अवेलेबल आहे, 50% ऑफ मध्ये चालू आहे. बघा, हे पुस्तक सगळ्यांनी घेतलंच पाहिजे, अतिशय महत्वाचं पुस्तक आहे.
ज्यामध्ये तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे बघा, 2600 प्लस प्रश्नांचा सराव आहे. 185चं हे पुस्तक मानसशास्त्राचं, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्राचं आउट ऑफ मार्क देणारं पुस्तक. हे पुस्तक एवढंच करा आणि लेक्चर करा, बाकी काही करायची गरज नाही आहे. शिक्षक भरती दोन्ही पुस्तकं अवेलेबल झाली, लगेच ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकता. काही शंका असेल तर मी नंबर तुम्हाला शेअर करतो, ह्या नंबरला कॉल करा. ऑफलाईन बॅचेस नाशिक, पुणे या ठिकाणी चालू झालेले आहेत 16 सप्टेंबर पासून. ज्यांना ऑफलाईन अपेक्षित आहे त्यांनी अपेक्षित जाऊन त्या सेंटरला व्हिजिट करा आणि माहिती घ्या. त्याच बरोबर तुम्हाला PYQ ची रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल आहे 499 प्लस GST मध्ये. ज्यांनी बॅच जॉईन केली त्यांना घ्यायची गरज नाही, ज्यांनी नसेल बॅच जॉईन केली त्यांना वाटत असेल तर ही बॅच पेपर 1 पेपर 2 साठी आवश्यक आहे, व्यवस्थित आहे, फार छान आहे, नक्कीच तुम्ही घेऊ शकता. अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करत चला. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.